पहिली बोनी खेकड्याची. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे मासे धरायला आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती Assal Konkanvasi vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहे मासे पकडायला. तर आज अमावस्या संपली आहे, तर आज आम्ही मित्र मित्र आलो आहे सगळे मासे धरायला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पहा की आम्ही कसे मासे पकडतो आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. चला तर पाहूया किती मासे भेटत आहेत. nadi एकदम तुडुंब वाहते. आज क्लायमेट पण मस्त आहे, वेदर एक नंबर. माशांसाठी हाच एक चांगलं वातावरण आहे. आज कितीतरी दिवसांनी ऊन बघतोय बाबा, खूप असं चांगलं वातावरण आहे आज. ऊन आहे, दमट आहे आणि nadi बघा किती मस्तपैकी भरलेली आहे. अशा वातावरणामध्ये masemari करायचा वेगळीच मजा.
कुणा कोणाला masemari आवडते त्यांनी कमेंट करा.
मित्रांनो बघा, आपली आतडी लावून झाली आहे. दाखव शुभ्या आतडी. बघा, आतडी अशा प्रकारे लावतात. तुमच्याकडे कोण असे लावत असेल तर त्यांनी कमेंट करा. बघूया आता किती मासे भेटत आहेत आतडीवर किंवा khekade. हा बघा, हा नाग्या, याला ओळखत असणार, हा आपल्या खूप जुन्या व्हिडिओमधला आहे नागेश.
पोरांना आता सुट्ट्या आहेत ना गणपतीच्या, आणि आज श्रावणही संपला आहे.
ती बिटी काय नाही काम सुरू चालू.
तर पोरं आज सगळी पोरं तुम्हाला नदीला भेटणार. आज आमच्या ग्रुपमध्ये कमी आहे तो शंकर, तर आज काहीतरी अर्जंट काम आहे म्हणून बाहेर गेला आहे. तुम्हाला तो दिसेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभ्या गरवतो आहे, बघून घ्या. काय बाईट आहे बघा मित्रांनो, बघा तेव्हा दाखव.
फिरतोय खवळा.
पहिली बोनी झालेली आहे पिरतोळ माशाने. तुमच्या इथे या माशाला काय म्हणतात कमेंट करा प्लीज. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पिशवी काढ, पिशवी काढ, लवकर पिशवी काढ. हा त्याला पिशवी लवकर.
आपण आतडी पण लावली आहे आणि बेडसाठी पीठ लावलं आहे. तर आपल्याला पीठमधून एक बोनी झाली आहे पिरतोळची, पण अजूनपर्यंत रातडीला काय यश आलं नाही. तर बघूया आता काय भेटतं आतडीतून. आतडी आता पण फेल गेली आहे, बघू. masemari ला संयम खूप लागतो, बघूया. अजय देवगण, शाहरुख खान, अक्षय कुमार नंतर तूच आहे वाटतं ॲम्बॅसिडर विमलचा.
बोलो जुबा के,
परत परत वन्स मोर.
बोलो जुबा केसरी.
दाणे दाणे में
दाणे दाणे में केसर का दर.
बघा, आमच्याकडे ॲडव्हर्टाईज पण केली जाते फुकटमध्ये. मासा लागला वाटतं. I I I, काय प्रॉब्लेम ना, आपल्याकडे खूप वेळ आहे. आज आपल्याला संध्याकाळच्या 7:30 7 वाजेपर्यंत इथेच थांबायचं आहे. बघू आज किती काय होत आहे.
सुटला बघितला.
मोठा होता.
हा.
इथे शुभम बसला आहे आणि ह्याच्याच बाजूला नाग्या आहे. बघूया दोघांपैकी कोणाला किती मासे भेटत आहेत. असे काही कॉम्पिटिशन नाही.
नाग्या की पहिली बोनी, छोटा पिरतोळ.
हे पण दे. आणि कसा चकना पाहिजे का?
मित्रांनो, आपण जागा चेंज केली आहे. आपण आता खडकावर आलो आहे. इथे बघूया किती मासे भेटत आहेत. मगाशी आपण खाली होतो तिथे, त्यातून जरा वर आलो आहे. बघा, शुभम इथे बसला आहे आणि नाग्या इथे आहे. नाग्याने बोनी केली आहे, छोटा पिरतोळ भेटला आहे. सेम मासा, फक्त साईज छोटी. बघूया आता या जागेवर किती मासे भेटत आहेत. व्हिडिओमध्ये असेच राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका.
पकडतास का पकडू? पकडतास का पकडू? नाही नाही, खालती उतरून पकडायला पाहिजे.
पकड मग.
जा. लवकर या, दोन आहेत मोठे आहेत.
वर घे, वर घे हळू.
इथे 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 काकी पकड. थांब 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 थांब.
मित्रांनो, दोन khekade आहेत, बघूया.
पकडा असं पकडा.
शुभ्या सांभाळू ना. शुभम पाण्यात उतरतोय. बघा, असे करामध्ये करावं लागतात.
पाण्यामुळे पाण्यामुळे. हा, खाली सोड, खाली सोड.
दोन्ही दाबतून धर दोघांना. टाक इथे.
टाकू नको वर ये. ते हे घे, सोड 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 सोड. ते हे घे.
बघा, दोन khekade भेटले आहेत. अगदी सक्सेसफुल झालं आहे आपलं. एका ह्याच्यामध्ये दोन, टोटल तीन झालेत. बघा, बंद कर ना घ्या.
हे पण नव्वद मग ते. हा? त्याचा अंड्याचा ग? अंड्याचा?
मित्रांनो, अजून एक खेकडा लागलाय बघा. नाग्या परत पळायला पकडायला. हा चौथा खेकडा मित्रांनो.
Mail mail.
हा मेल खेकडा आहे. थोडी साईज छोटी आहे, एक लांग्याचा आहे, पण ठीक आहे. आजच्या दिवशी आम्हाला सगळे चालतील.
टोटल झालेत आमचे 4.
4 झालेत मित्रांनो. गावाकडे हीच मजा असते मित्रांनो, khekade, मासे आणि असा सुंदर नजारा गावचा. मित्रांनो, पिरतोळ तुम्हाला दाखवतो, बघूया कशा असतात पिरतोळ. हे बघा पिरतोळ आहे आणि ह्याचे मी कॅमेरामध्ये दिसतंय की ना माहिती. हां, हे बघा, ह्याचे दात आहेत ना, थोडं ब्लर होत आहे बघा. असा मासा असतो, थोडे खवले असतात त्याला. तुमच्या इथे काय बोलतात ते कमेंट करा.
तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करा.
हा बघा, हा एक भेटला आहे, साईज बघा. हा एक, आणि अजून एक आहे तो लहान आहे, सेम सेम आहे, लहान आहे बघा, लहान साईज आहे. तर दोन भेटले आहेत, दोन पिरतोळ आणि हे एवढे khekade बघा, हे 4 khekade आहेत. त्याचा आपल्याकडे खूप वेळ आहे, आपण 6:30-7 वाजेपर्यंत इकडे असणार आहोत. तर तुम्हाला दाखवूच किती भेटले आहेत शेवटपर्यंत khekade किंवा मासे. नंतर व्हिडिओमध्ये राहा तुम्ही. मित्रांनो, अजूनपर्यंत अजून एकही मासा लागला नाही, तरी बघूया किती मासे भेटत आहेत. फक्त फाईट होते आहेत पण मासे काय मिळत नाहीत. नाग्या पण कंटाळा वाटतं, कंटाळाच नाग्या.
काय कंटाळा
नाग्याचा फर्स्ट टाइम आहे पण नाग्या कंटाळा नाही बोलतोय. आता आपण आहोत बेळगावमधील.
खेकडा आलाय.
मित्रांनो, खेकडा आलाय.
नाग्याने खेकडा पकडलाय. साधारण साईज चांगली आहे बघा. अशी कसरत करावं.
फिमेल आहे, फिमेल आहे, फिमेल आहे.
फिमेल आहे, त्याला पण एक डेंगा आहे. मित्रांनो स्पॉट चेंज करतोय. इथे फक्त एक 3-4 khekade भेटले आणि एक छोटासा नाही, एक छोटासा पिरतोय भेटला.
कचरा भरपूर आहे.
तर दुसऱ्या स्पॉटवर जाऊया, बघूया किती मासे भेटत आहेत. असे स्पॉट थोडे थोडे चेंज करावे लागतात, एकाच ठिकाणी राहून थोडेफार मासे भेटतात. तर बघूया दुसऱ्या स्पॉटवर किती भेटत आहेत मासे. पाऊस पण चालू झालाय बारीक बारीक.
पावसाचं पण क्लायमेट भरपूर आहे.
शुभम कुठून आलं रे चिखलातून?
आमचे काही पार्टनर तिकडे बसलेले आहेत.
हा, आणि काही आमचे पार्टनर आहेत ते बघा त्या साईडला, तुम्हाला कदाचित कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, पण झूम केल्यावर तुम्हाला दिसतील. तिकडे बसले आहेत बाळू काका आणि त्यांच्यासोबत कोणतरी आहे. आपण आता पुलावर आलोय, ब्रिजवर. बघू इथे काय भेटतंय. पाऊस आला शुभ्या, पावसाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो पाऊस आला होता, तर त्याच्यामुळे आता जरा चेंज केलं, आम्ही दुसरीकडे चाललो आहे. म्हणजे nadi तीच आहे, फक्त जागा चेंज केली आहे. बघा हे दोघे पुढे चालले आहेत आणि मी पाठीमागे आहे. बारीक बारीक पाऊस आहे की रे. ए सावका शुभम, चप्पल सरकते, चप्पल काढ, कट पडशील पडशील.
हळूहळू 5 फूट लागला.
हा, आता ह्या जागेचा नजारा बघा.
पाऊस मध्ये मध्ये येतोय, मध्ये मध्ये जातोय, त्याच्या कारणामुळे आम्हाला थोडी ही जागा थोडी सेफ आहे. इथे झाडं वगैरे आहेत, तर या झाडांच्या आडोसाला उभं राहून आम्ही मासे पकडू शकतो. नाग्या परत गेला आहे आपली लांब दोर घेऊन. बघूया आता इथे काय भेटतंय. आणि शुभमचे कटास प्रयत्न चालू आहे.
अडकला जरासा अडकला ना कसा असा कधीपर्यंत गळ मधनच कटवाले गल्या बरोबर नाही त्या.
किती भेटले काका? 2-3. बाळू काका ना. हां,
काय ते
हे बाळू काकांना भेटले.
हा, हे जास्त का मोठे नाहीत, एवढे एवढे लहान आहेत.
हे आमचे बाळू काका. हां,
हा, हे छोटे आहेत.
हा बघा काटवा.
हा
कॅल्क्युलेटर करा म्हणा घराकडे.
तुम्हाला कळत नाही रे ते? बाकी तुम्हाला कळत नाही सांगणार होता आता
काय ओढलं तुला?
म्हटले ना
काय लावले सर?
काय काढून
काढू लावून टाकले काठीवर.
हे बघ काढू इथे.
मित्रा अजून एक खेकडा आलाय बघा.
आज फिरतो जरा कमी आहेत, पण khekade भेटलेत बऱ्यापैकी तरी. एक 9 एक भेटले आहेत. बघूया हा खेकडा. खेकड्याने खूप गच्च पकडलाय. खेकडा की कासव आहे?
त्याला हाय अडकवलाय.
हाय हाय हाय, खेकडा आहे मित्रांनो बघा.
हाय हाय खेकडा आहे.
जरा साईज छोटी वाटते, तर बघूया.
एवढा कुठे गेला बे तो?
ए हळू हळू हळू.
गेला पाण्यात. हो बघ. एवढा त्याला साधला त्याचा.
आणि इथे इथून येऊन शुभमने पकडला खेकडा. एक नंबर.
गेलेला ना बरोबर हाती गावला.
<laughs> असा रे कसा पराक्रम तुझा.
टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी हा.
गेलेला तो पाण्यात.
मीडियम साईज आहे मित्रांनो. 10 khekade झाले.
एक्सपिरियन्स आमचे एक्सपिरियन्स शुभम
चोराचा पाठलाग करतो तुझा, हा पाठलाग करतो.
पकडलंच नाही.
बघूया अजून किती भेटत आहेत मित्रांनो. आपल्याकडे आता फक्त 1 तास राहिलाय. त्या 1 तासात बघूया किती भेटत आहेत. khekade तर साधारणपैकी ठीक आहेत, चांगलेच भेटले आहेत. आता बघू आपल्याला पिरतोळ किंवा आणि कोणते मासे भेटत आहेत का बघूया. मित्रांनो अजून एक खेकडा लागलाय, बघूया भेटतोय काय. हा हा खेकडाच आहे
दोन आहे, दोन आहे ना, तीन होते, चौथा आहे.
मित्रांनो, खेकडा आहे बघा. दोन बघा, दोन लागले एका टायमाला. हे पकडणार तू? दोन khekade भेटलेत मित्रांनो. एक इथे एक इथे.
काहीच बघ.
साईज बघा मित्रांनो, जरा पाठीव. साईज बघा मित्रांनो, एकदम एक नंबर. मित्रांनो अजून एक खेकडा बघा, साईज चांगली आहे मित्रांनो.
आणि हा अजून एक खेकडा.
हे थांब बाबा, बारका सोडतो, मोठे पकडतो.
चार खेकडे आहेत मित्रांनो, एकदम चार.
दोन गेले.
चार होते, दोन गेले असं.
दोन गेले.
मित्रांनो, दोन खेकडे एकदम आले बघा.
किती झाले?
18 आले, 18.
नाही. मामा, ए मामा,
थांब हा जरा.
तिकडे जेव्हा त्याला पिस्तूल लागतात,
अबे खायला तिथं काय तर आहे, तिथं काय तर आहे खायला ते.
पिस्तूल लागतात नंतर.
किती आहेत रे खेकडे टोटल?
काय माहिती, 19 20 19 20 आहे.
19 असणार. माशापेक्षा खेकडेच जास्त भेटलेत. सगळे सगळे बाहेर येणार हा.
पाणी जास्त आहे.
थोडे थोडे घे.
यूज कर.
नाही तर एक काम कर, एक चार त्याला पण व्हिडिओ काढायला पाहिजे, सगळे काढू दे.
नको सगळे. त्याला लिंगे पिंगे सगळे पाहिजे.
पिशवी घे की रे त्या.
किती घे आता त्याला तुझी
ते बघ, ते बघ, ते बघ, त्याच्यावर आहे. अय ते बघ, ते बघ त्याच्या बाजूला.
नाही घे ते, पकड त्याला, पकड पकड पकड.
मोड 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 ते.
सगळे बाहेर येणार.
तर पूर्ण व्हिडिओ दिसायला पाहिजे.
नको, हे असे दिसत आहेत रे, पण हे एक एक मोड.
मोड की रे. अरे मोड की रे एक एक घेऊन.
हा असे मोड, काढू नको ते, काढलंस की सगळे बाहेर येणार. गप करून
धर धर धर. धर, कोणी घे.
मोड ते. 19 का 20 का इकडे आहेत टोटल मिळून.
तुला तुझं मला लिंगी मोठ शुभम.
पकड ते त्याला, त्याला पकड सांगायचं.
उचलू नको, उचललंस की सगळे बाहेर येत आहेत.
बाहेर जात नाही.
उचलले की सगळे बाहेर येणार.
धर की रे मोड.
टाक असं बुट्टी.
ते कशाला त्याच्यात टाकलंस, परत काढायलाच पाहिजे की ते.
आणि त्याच्यात राहून दे. मग वेगळं करायला पाहिजे भेंडी बिंडी ते नको शुभू.
त्याला पिशवीत घालून देणार ना.
ठीक आहे, काढून पिशवी तर घालून देते.
हे बघ हे तुला घे, तुला केवढं पाहिजे तेवढं.
काढ तिथले, घे.
घे रे.
अबे घे बेबा, घे, तिथनं पकडून घे.
अरे घे, तुला पाहिजे ते घे.
मी इथनं बाहेर जात नाही. तिथलं घे ते.
तुझं इथून घे, पिशवीत घालून घे.
त्या गोणीचा तुझ्या.
घे घाल त्या पिशवीत.
बरोबर.